नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आज मी बनवते बघा बटाट्याची भाजी, मस्त अशी चटपटी आणि त्याच्यासोबत खायला पुऱ्या. इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. आता त्याच्यात टाकणार आहे मी थोडंसं बेसन. बेसन आता मिक्स करून घेते चांगलं. बेसन टाकल्याने काय ना पुरी एकदम मस्त अशी नरम राहते. आणि आता त्याच्यात टाकणार आहे मीठ, थोडंसं मीठ टाकलं. आता मिक्स करून आपल्याला हे पीठ असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता चांगलं मिक्स करून घेतलं. आता पाणी टाकून पीठ मी असं घट्ट असं मळून घेते. हे बघा, पीठ मी असं घट्टसर मळून घेतलं. आता मी याला झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. आता पीठ मी असं साईडला ठेवून दिलं आहे बघा. आता इथे मी बटाट्याच्या भाजीसाठी इथं अद्रक घेतलं, एक कांदा असा चिरून घेतला उभा आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एक टमाटे घेतले. आता याची मी मिक्सरला पेस्ट बनवून घेणार आहे. टमाटे, कांदे, हिरवी मिरची आणि अद्रक. हे बघा, मिक्सरला अशी बारीक पेस्ट बनवून घेतली मी. आणि आता पावसामध्ये काय ना भाज्या चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, कांदे, टमाटे असो, मिरच्या असो, मसाला असो. आता इथं बघा मी तेल गरम करायला ठेवलं आहे कढईत. आता याच्यात टाकणार आहे मी जिरे. जिरे तडतडले की चांगले मग आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे पेस्ट बनवलेली. ह्याच्यात आता बघा टाकणार आहे थोडीशी राई. राई पण आपल्याला चांगली तडतडून घ्यायची आहे. हे बघा, हे कांदे आणि टमाटे आणि हिरव्या मिरची पेस्ट बनवून घेतली आहे, टाकते आता याच्यात. आणि हे पण आपल्याला चांगलं आता तेलामध्ये चांगलं मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे बघा. आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं मीठ, परत नंतर टाकायचं आहे मला मीठ. आता मी ते टमाटे मऊ व्हावं म्हणून मीठ टाकले. चांगलं आता याला आपण तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. इथं बघा मी लाल मिरची, हळद, धनिया पावडर, गरम मसाला घेतला आहे. आता हे मिक्स करून ह्याच्यात पाणी टाकून ह्याचं मी घोळ बनवून घेणार आहे. त्याच्यात पाणी टाकणार आहे थोडंसं आणि चांगलं असं मिक्स करून घेते आता याला पाण्यामध्ये मसाले. आता हे मसाले पण बघा ह्याच्यात टाकून घेते मी. आणि मसाले पण आपल्याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे, सगळं असं तेलामध्ये मिक्स करून घेऊ मसाले पण. हे बघा मसाले पण मस्त असे परतून घेतलेत तेलामध्ये. आता इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत बघा अशा कापा करून, हे पण आता याच्यात टाकणार आहे मी. बटाटे टाकून देते उकडलेले. हे बघा बटाटे टाकून आता याला मी चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. बटाट्यांना असा मसाला लागला पाहिजे. आणि इथं मी रसा बनवणार आहे बटाट्यामध्ये, तर याच्यात मला पाणी पण टाकायचं आहे. पहिले मी आता याला चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. हे बघा बटाटे असे चांगले मिक्स करून घेतले बघा मसाल्यामध्ये. आता याच्यात टाकणार आहे मी पाणी, जसं रसा पाहिजे तसं पाणी टाकायचं, आणि नाही तर सुकी पण चांगली लागते भाजी, पण मी रसा बनवते थोडासा. आता याला आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून पण. आणि आता याच्यात टाकणार आहे मी चवीपुरतं मीठ. पहिले थोडं टाकलं, आता टाकणार आहे चवीपुरतं. आणि आपल्याला आता चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे. एकदम मस्त लागते बघा बटाट्याची भाजी आणि पुरी. आता याच्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
हे बघा मस्त अशी उकळी झाली भाजीला. हे बघा, आणि अशी मस्त घट्टशीर पण झाली आहे भाजी. थोडंच पाणी टाकलं होतं मी, जसं रसा पाहिजे तसं. हे बघा आता मी भाजी काढून घेते. हे बघा पुरीचं पीठ पण असं मस्त असं मळून ठेवलं होतं मी, मस्त असं भिजलं आहे बघा पीठ पण. आता मी पुऱ्या बनवून घेते. पिठाला चांगलं मळून घेते पहिले. हे बघा असे बारके बारके गोळे बनवून घेतले. थोडंसंच पीठ लावणार आहे, जास्त नाही लावायचं. आता याला आपण लाटून घेऊ चांगलं, ना पातळ ना जाड, असं लहान लहानच पुऱ्या करणार आहे मी. हे बघा इथे तेल गरम करायला ठेवलं होतं मी, अशी पुरी लाटून घेतली. आता पुरी तळून घेते मी चांगली. हे बघा चांगली तळून घ्यायची आपल्याला पुरी. आणि वरनं असं तेल टाकायचं हलक्या हलक्या हाताने, म्हणजे पुरी मस्त अशी फुगते टम. बघा किती मस्त टम फुगली पुरी. आता हिला पलटून घेते बघा अद्दर. हे बघा इकडून पण चांगली तळून घ्यायची आपल्याला. हे बघा चांगली तळून घेतली मी पुरी दोन्ही साईडनी. आता हिला चाळणीत काढून घेते, म्हणजे याचं एक्स्ट्रा तेल निघून जाईल. आणि आता बाकीचे मी अशात तळून घेते. तयार आहे बघा आपली गरमागरम पुरी बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक नक्की करा.